म्हैशाळ गावातील प्रस्थापितांच्या आशीर्वादाने गर्भपाताचे रॅकेट सुरू असल्याचा आरोप भाजपचे राजू कोरे यांनी केल्याने एकच खळबळ उडाली आहे. म्हैशाळ गाव गर्भपात प्रकरणाने चर्चेत आले आहे. या गावात गेली 40 वर्ष प्रस्थापितांची सत्ता आहे. म्हैशाळ गावात हे भारती हॉस्पिटल गेले कित्येक वर्ष सुरू होते. या हॉस्पिटलमध्ये गर्भपात होत असल्याचा प्रकार अनेकांनी पुढे आणण्याचा प्रयत्न केला होता. त्यांना कुठल्या न कुठल्या प्रकारे दाबण्याचा प्रयत्न अनेक वेळा झाला आहे. ज्यावेळी स्वाती जमदाडे ही विवाहित गर्भपात दरम्यान मयत झाली, त्यावेळी हे प्रकरण पुढे आले. आज भाजपचे राजू कोरे यांनी प्रस्थापितांच्या आशीर्वादाने हा प्रकार सुरू असल्याचा आरोप केला आहे.
घटना ज्या म्हैसाळसारख्या गावात घडतात, म्हैसाळ इतकं प्रगत आणि मोठं गाव आहे, एक चांगला वारसा असणारं गाव आहे. या ठिकाणी जे स्थानिक सत्ताधारी आहेत गेल्या 10-15 वर्षापासून, त्यांचं देखील या पूर्णपणे घटनेकडे दुर्लक्ष आहे आणि अशा घटना जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले का, असा देखील काही वेळेला असा देखील संशय निर्माण होतो. कारण इतके मोठे प्रकरण घडतात, अखंड राज्यामध्ये लाजीरवाणी प्रकारची घटना या म्हैसाळसारख्या गावामध्ये, सुसंस्कृत गावामध्ये घडते आणि ती उघड्या डोळ्यानं पाहत बसणारे जे कोणी त्या ठिकाणचे सत्ताधारी असतील त्यांना देखील याच्यामध्ये त्यांच्याबद्दल देखील या ठिकाणी संशय बळावतो. येणाऱ्या काळात अशा घटना घडू नयेत यासाठी कठोर आणि कडक कायदेशीर कारवाई करावी आणि संबंधितावर योग्य ती फौजदारी स्वरूपाची असेल किंवा आणखीन काही कठोर स्वरूपाची असेल ती कारवाई यांच्यावर व्हावी अशी आम्ही मागणी करतो.
SBN Marathi, Ganesh Awale, Miraj.